मी आपल्या या Jyotish Guru चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. तत्पूर्वी या व्हिडिओला सुरू करण्याअगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूयात. सज्जन हो, दरवर्षी तुम्हाला वार्षिक राशी भविष्य सांगितलं जातं आणि आता येणारा आहे दोन हजार सव्वीसचं वर्ष. तर दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्यासोबत कसं जाणार आहे, कोणकोणते वळणे येतील, कोणकोणती सुखसुविधा मिळणार, आपल्याला काय काय करायचं आहे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतेय. मेष राशीवाल्यांनो, सर्वप्रथम जर आपण आरोग्याकडे पाहिलं तर आरोग्याच्या बाबतीत तुम्ही बरेचसे ठीक राहाल. संपूर्ण वर्ष जवळजवळ चांगलंच जाईल. पण धन, कुटुंब, परिवार या बाबतीत जर पाहिलं तर तुमची शनीची साडेसाती सुरू आहे आणि शनीची दृष्टी तुमच्या दुसऱ्या स्थानावर पडते आहे. दुसरं स्थान म्हणजे कुटुंब, धन, खजिना. तिथे शनी फार चांगलं फळ देणार नाही. त्यामुळे तुम्ही शनीची शांती करा, शनीचं व्रत करा, शनीचं दान करा आणि रोज किमान अकरा वेळा हनुमान चालिसा म्हणा. मित्र, भाऊ, पराक्रम या बाबतीत बघितलं तर तिथे गुरु विराजमान आहेत. गुरु सर्व प्रकारे शुभफळ देणारे आहेत. नवे चांगले मित्र होतील, भावांशी उत्तम संवाद राहील आणि सर्व बाबतीत शुभ राहील. धन, संपत्ती, सुखशांती यावर कोणत्याही क्रूर ग्रहाची दृष्टी नाही, त्यामुळे सुखशांतीने वेळ जाईल. संपत्ती, जमिनीच्या बाबतीतही लाभ होतील, खरेदी विक्रीही होईल. पण शनीला विसरू नका, साडेसाती सुरूच आहे. विद्यार्थ्यांबद्दल बोलायचं तर पाचव्या स्थानी केतू आहे. थोडी चिडचिडे, मिजाशेवाल, आज अभ्यासच करणार नाही अशी प्रवृत्ती येईल. त्यामुळे अभ्यासाकडे पूर्ण लक्ष द्या आणि पक्ष्यांना दररोज सात धान्य मिसळून टाका. शत्रू, कर्ज, रोग या त्रिक स्थानावर शनीची दृष्टी आहे. ही दृष्टी शत्रूंचा नाश करते, कर्ज कमी करते आणि कोर्ट कचेरीचे खटलेही निकालात निघतील. दाम्पत्य जीवनात दोन ग्रहांची दृष्टी आहे, एक शुभ आणि एक अशुभ. राहूमुळे थोडा खटका येईल, पण गुरूंच्या दृष्टीमुळे जर लग्न झालं नसेल तर लग्नाचे योग नक्की येतील. आरोग्याच्या दृष्टीने आठवं स्थान शुद्ध आहे, म्हणजे मोठी दुर्घटना किंवा गंभीर आजाराची शक्यता नाही. भाग्यस्थानावर गुरु आणि शनी दोघांचीही दृष्टी आहे. शनी थोडे अडथळे आणतील, पण गुरूंच्या कृपेने भाग्य पुढे पुढे जाईल. प्रगती, पदोन्नती, धार्मिक यात्रा होतील. व्यवसायाबाबतीत मात्र खूप सावध रहा. दशमेश बाराव्या स्थानात गेले आहेत. पैसा कुठेही गुंतवला तर तो बुडण्याची, खर्च होण्याची शक्यता आहे. फार विचार करूनच गुंतवणूक करा. उत्पन्न चांगलं येईल, पण खर्चही प्रचंड होईल. त्यामुळे बचतीकडे विशेष लक्ष द्या.
मासिक भविष्य चौदा चौदा तारखेनुसार जानेवारी ते चौदा फेब्रुवारी चांगला काळ. चौदा फेब्रुवारी ते चौदा मार्च अतिशय उत्तम. रुकलेले काम पूर्ण करा, धावपळ करा, सगळं मार्गी लागेल. चौदा मार्च ते चौदा एप्रिल खर्च, नुकसानाचा काल. हात आखडता घ्या, गुंतवणूक टाळा. चौदा एप्रिल ते चौदा मे सूर्य उच्चचे, मान, सन्मान, आरोग्य उत्तम. चौदा मे ते चौदा जून कुटुंबात थोडे चढ उतार, पण शेवटी बरं होईल. चौदा जून ते चौदा जुलै प्रभाव वाढेल, विजय मिळेल, चांगले मित्र लाभतील. सोळा जुलै ते सोळा ऑगस्ट चिंता, मानसिक तणाव, धावपळ जास्त. सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर विद्यार्थ्यांसाठी उत्तम, स्पर्धा परीक्षेत यश. सतरा सप्टेंबर ते अठरा ऑक्टोबर रोग, ऋण, शत्रूंवर विजय, पण वाद टाळा. अठरा ऑक्टोबर ते सोळा नोव्हेंबर व्यवसाय व दाम्पत्यात थोडे तणाव. सतरा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर आरोग्याची काळजी घ्या, लांबचे प्रवास टाळा. पंधरा डिसेंबर नंतर ते वर्षाच्या शेवटपर्यंत अतिशय सुखद व लाभदायी काल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.